Rajkot किल्ल्यावर शिवरायांचा पुतळा कोसळला आणि त्यानंतर संताप व्यक्त होतोय राज्यभरामधून आणि महाविकास आघाडी मालवणमध्ये आता सुरुवातीला त्यांनी बंदची हाक दिलेली होती, नंतर मात्र हा बंद मागे घेण्यात आला. असं असलं तरी मालवणकरांनी आज शहरातला सर्व व्यवहार हे बंद ठेवलेले आहेत आणि सकाळपासून मालवणमधले हे सर्व व्यवहार बंद ठेवून Rajkot किल्ल्यावर घडलेल्या घटनेचा हा निषेध नोंदवण्यात येतोय. आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक या सर्व घडामोडींवर मालवणमधल्या लक्ष ठेवून आहेत. आपण थेट जाऊया प्रतापकडे. प्रताप, हा आज एक प्रकारे उत्स्फूर्त बंद मालवणकरांनी केलेला आहे. काय नेमकं सगळं वातावरण दिसतंय या घडामोडीच्या पार्श्वभूमीवर?
नक्कीच उत्स्फूर्त असा बंद म्हणता येईल, कारण सुरुवातीला आपण पाहतो की महाविकास आघाडीने बंदची हाक दिलेली होती, पण नंतर मात्र त्यांनी तो बंद मागे घेतला. पण सकाळपासून आपण पाहतो की मालवणकरांनी याच Rajkot वर जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा होता तो जो पुतळा पडल्यानंतर एक प्रकारे त्यांना सुद्धा वेदना झालेली आहे. त्यामुळे आपण पाहतो की या घटनेचा निषेध म्हणून सकाळपासून आपले सर्व व्यवहार बंद ठेवलेले आहेत. एकूणच आपण पाहतो की तीस फुटावर जवळपास छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा होता, त्याच्यामध्ये बारा फूट हा खालचा थर होता आणि त्याच्यानंतर आपण पाहतो की अठ्ठावीस फुटी हा जो पुतळा होता तो या ठिकाणी पडलेला आहे. त्यामुळे मालवणकरांच्या जिव्हारी हा विषय लागलेला आहे. एकूणच आपण पाहतो की अख्ख्या भारतीयांच्या जे छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर प्रेम करणारी लोक आहेत त्यांच्या जिव्हारी हा विषय लागलेला आहे. त्यामुळे आपण पाहतोय की या घटनेची सखोल चौकशी व्हायला पाहिजे, दोषींवर कारवाई व्हायला पाहिजे आणि त्याचबरोबर समुद्र किनारी पुतळा बांधत असताना काही निकष असतात, काही गोष्टी असतात, त्याचा विचार केला होता का, अशा प्रकारचा सुद्धा सवाल उपस्थित केला जातोय. इतकंच नाही तर ज्या व्यक्तीला हा पुतळा बनवायला दिला, ज्या शिल्पकाराला हा पुतळा बनवायला दिला, त्या शिल्पकाराला तशा प्रकारचा अनुभव होता का, मग त्यालाच का तो पुतळा बनवायला दिला, असे सुद्धा आक्षेपाचे मुद्दे नोंदवले जातात. काहीच वेळेत आपण पाहतो की विरोधी पक्षाचे सर्व नेते याच Rajkot किल्ल्यावर येणार आहेत आणि त्या पुतळ्याच्या परिसरात पाहणी करणार आहेत आणि त्याच्यानंतर आपण पाहतो की या कणकवली या मालवण शहरातून ते मोर्चा काढणार आहेत आणि सरकारला जाब विचारण्याचा प्रयत्न करणार आहेत. पण एकूणच आपण पाहतो की याच Rajkot किल्ल्यावर जो पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उद्घाटन केलेला जो पुतळा आहे तो आता सध्या आपण पाहतो की पांढऱ्या कागदामध्ये त्या ठिकाणी झाकून ठेवण्यात आलेला आहे.
हम्म होय.
एक प्रकारे आपण पाहतो की प्रत्येक शिवप्रेमींची भावना दुखावलेली आहे.
हम्म हम्म खरंय,
त्यामुळं कसं काही याच्यामध्ये ज्या काही गोष्टी किंवा लूपहोल्स राहिल्या त्याची सर्व तपासणी व्हायला पाहिजे.
नक्कीच.
आणि इतकंच नाही तर नवख्या कारागिराला किंवा हा पुतळा करायला का दिला हा सगळ्यात महत्त्वाचा आक्षेपाचा मुद्दा आहे.
अनेक प्रश्न खरं तर प्रताप, अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतात आणि म्हणूनच मला वाटतं मालवणमधलं राजकारण आज दिवसभर तापणार आहे. मविआचा मोर्चा आहे, त्यात उत्स्फूर्त बंद गावकऱ्यांनी सुद्धा केलेला आहे, त्यामुळे मालवणमधलं वातावरण निश्चित तापेल. धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी आणि जरूर या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून राहा.
Zee चोवीस तास.